नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, कालच्या पावसामुळे आमचं खूप काही शेतीचं नुकसान झालं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवतो. आमचे जे भातं आहेत ते कालच्या पावसाने खूप भयानक अशा पद्धतीने खूप पूर्ण असे तुडुंब कापले होते, म्हणजे भात जे कापले होते ते पूर्ण भिजून टाकले आहेत. आणि किती पाणी आहेत, काल रात्री तर खूप म्हणजे खूपच असे पाण्याने भरून खूप ज्या कुंड्या होत्या त्या फुल पाण्याने भरून गेल्या होत्या. त्याच्यामुळे ते भात जे कापलं होतं ते त्याच्यावरती एकदम वरती तरलेलं होतं. म्हणजे खूप अशी भयानक अशा पद्धतीने खूप नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवणार आहे आजच्या ब्लॉग्समध्ये. खूप नुकसान झालेले आहे मित्रांनो, कारण खूप असा पाऊस आला होता ना, त्याच्यामुळं खूप नुकसान झालेले आहे. तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवतो मित्रांनो. आणि आता मी त्या ठिकाणी आलो आहे आणि तुम्हाला मी हे दाखवतो. आमच्या हे साईडला हे जे आहे ते पूर्ण तुम्हाला दिसत असेल, खूप म्हणजे खूपच नुकसान केलेले आहे पाण्याने. म्हणजे हे जे आहे ते पूर्ण भिजलेले आहे. म्हणजे खूप रात्री तर पाणी खूपच होतं, पण आता ते थोडं कमी झालेलं आहे, कारण आम्ही पाणी जे आहे ते थोडं कुदळ्याने काढून आणि साईडला काढून दिलं होतं, त्याच्यामुळं ते पाणी जे आहे ते कमी झालेले आहे. पण तुम्हाला मी परत दाखवतो, तुम्हाला मी तिकडे बॅक कॅमेऱ्याने पण दाखवतो कसं आहे, काय हाल हवाल आहे ती तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पहा, हे पाणी आहे आणि खूप अशा पद्धतीने खूप अशा वाईट परिस्थितीमध्ये खूप म्हणजे खूपच भयानक पद्धतीने पाण्याने एकदम वाईट काम करून टाकलेलं आहे मित्रांनो. आणि हे पहा, तुम्हाला पाण्यात दिसत असेल, हे भात आम्ही कापून टाकलेले आहे, पण ते सर्व नासाडी करून टाकलेले आहे. म्हणजे पूर्ण पद्धतीने वाईट अशा पद्धतीने नासाडी करून टाकलेली आहे पाण्याने. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने खूप पाणी आहे आणि भात जे पिकलेलं होतं ते पूर्ण वाईट परिस्थितीमध्ये वाईट काम केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर हे आता पूर्ण भात जे आहे ते पाण्यामधून आम्हाला बाहेर काढायचं आहे आणि त्या पाण्यामधून ह्या साईडला आम्ही सुकट टाकले, म्हणजे सुकट टाकतो, कारण इकडे थोडं मग सुकल असं, कारण आता ऊन थोडं पडतंय म्हणजे थोडं सुकल इकडं.
हे इकडे पण आपण थोडा आता पातळ टाकणार आहोत भात, म्हणजे लवकरात लवकर सुकल, कारण संध्याकाळी सांगता येणार नाही, परत पाणी सुटू शकतो. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला काही भात जे काल आम्ही गोळा केलं होतं ते इकडं आम्ही इथं झाकून ठेवलेलं होतं, कारण पाऊस आला होता त्याच्यामुळं हे झाकलेलं होतं. तेवढं भात चांगलं आहे, हे कोरडं आहे, पण त्याच्या तिकडचं त्या तिकडूनच्या बाजूचं आहे ना ते भात भिजलेलं आहे, ते पण भिजलेलं आहे. आणि हे पहा ह्या साईडला कशा पद्धतीने झोपून दिलेलं आहे भात पूर्ण. याच्यामध्ये पण हे पहा पाणी खूप पडलेलं आहे मित्रांनो इकडे पण. आणि हे जे आहे ते पूर्ण तिकडे लांबपर्यंत खूप लोकांची नुकसान केलेली आहे मित्रांनो, आणि आमची पण खूपच नुकसान केलेली आहे. हे पहा तुम्हाला हे मध्ये जे आहे हे पाण्याने झोपून दिलेले आहे भात. त्याच्यानंतर हे थोडं इकडच्या साईडला कापलं होतं आणि हे थोडं तिकडचं जे निळं आहे त्याचे तर काही त्याचा सवालच नाही, ते परत लगेच कापायचं पण नव्हतं. तर अशा पद्धतीने खूप नुकसान केलेले आहे मित्रांनो. आणि त्या तिकडे पण आमचं भात होतं ते पण थोडं नाश करून टाकलं आहे पाण्याने, खूपच नाश करून टाकला आहे. तर इकडं काम चालू आहे आणायचं. त्याच्यानंतर आता ब्लॉग संपल्यानंतर मी पण जाणार आहे कामालाच, मी पण इकडे आणून सुकवणार आहे भात, कारण मला पण काम करावं लागेल. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.